अमरावतीमधील भाजी बाजारमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शिवसेना संपर्क प्रमुख प्रवीण हरमकर यांच्या वतीने हळदी कुंकू भव्य उखाणे स्पर्धाचं आयोजन रथसप्तमीच्या निमित्ताने करण्यात आलं होतं. दोन उखाणे स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सुहासिनींचे अलंकार यामध्ये वैदेही काळे यांना प्रथम पुरस्कार सोन्याची नथ व एक मिनिट उखाणे स्पर्धा प्रथम पारितोषिक स्वाती नांदुरकर यांना पैठणी साडी व द्वितीय पारितोषिक रेखा देवे यांना ट्रॅव्हलिंग बॅग तर तृतीय पारितोषिक पियुषा गंगात्रे यांना पाण्याची कॅन अशी बक्षिसे देण्यात आली. दोन्ही स्पर्धेमध्ये अनेक महिलांनी मोठ्या हिरहिरीने आपला सहभाग घेतला होता. एक मिनिटाच्या एक उखाण्यांमध्ये स्त्रियांचे अलंकार दर्शविणारा उखाणा त्यामध्ये एकवीस महिलांनी सहभाग घेतला तर एक मिनिटाच्या अनेक उखाण्यांमध्ये साठ महिलांनी सहभाग घेतला. ही स्पर्धा उत्साहामध्ये गमतीमध्ये खूप सुंदर रंगली होती. या स्पर्धेचे परीक्षण करण्याकरिता अंजली अंबुलकर व मंच संचालन विशाखा हरमकर यांनी केलं. कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून शिवसेनेच्या जिल्हाप्रमुख महिला संघटिका प्रीती संजय बंड व मनीषा ठोंबरे, जिल्हाप्रमुख महिला संघटिका शीतल बूब, शिवसेना शहर संघटिका सारिका जठाडे, कांचन ठाकूर उपस्थित होत्या. उखाणे स्पर्धेच्या वेळी उखाणा घेताना अनेक महिलांनी देखील वेगवेगळ्या प्रकारची विनोदी उखाणे घेऊन स्पर्धेची शोभा वाढविली.
घालते फॅशनची पदर लावते साधा, सुधीरराव सुधीरराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
पाण्याला लागे वास पानाला लागे, अनिलरावांचे माझे जन्मजन्मीचे धागे. यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवीत होता बासरी, अनिल रावांसोबत मी आले सासरी.
महाराजच्या फोटोला हार घालते वाकून, महेशरावांचे नाव घेते तुमचा मान राखून. मंथरेमुळे घडले रामायण, महेशरावांचे नाव घेते आज सत्यनारायण. एक होती चिऊ एक होती काऊ, महेशरावांचे नाव घेते डोके नका खाऊ.
स्पर्धेच्या वेळी कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता उज्ज्वला खडेकार, पूनम हरमकर, पूनम अनासने, रश्मी मुनोत, पुष्पा हरमकर, दीपा अनासने, चित्रा राखेचा, प्रीती करुले, राणी हेरे, लक्ष्मी गुप्ता, स्नेहल करुले, भारती मरोडकर, पूजा सोलंकी, स्वाती पंचवटे, प्रिया मरोडकर, तनू मुनोत, अपर्णा हरमकर, वनमाला करुले, गौरी करुले, स्वीटी करुले, ऋषाली मरोडकर यांनी या स्पर्धेकरिता अथक परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.